जाग बांधवा जाग जरा तू, भानावर ये आज जरा तू. जाग बांधवा जाग जरा तू, भानावर ये आज जरा तू. खूप चाललास वाट तमाची, खूप चाललास वाट तमाची. तमाची म्हणजे अंधाराची. प्रकाश वाटा चाल जरा तू, प्रकाश वाटा चाल जरा तू. प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रतिभेचा एक राजहंस दडलेला असतो. आईन्स्टाईन म्हणतो, "Everybody genius." त्या राजहंसाला शोधून, त्याला बाहेर काढून, त्याला खुलवून, त्याला फुलवून, त्याला झुलवून, त्याला गदागदा हलवून जो त्या प्रतिभेचं रूपांतर प्रतिमेमध्ये करतो, तोच आपल्या जीवनामध्ये खरा कर्मयोद्धा म्हणजे विजेता बनतो. आणि आज आपण अंबाजोगाई नगरीतील, अंबाजोगाई नगरीला मराठवाड्याचं पुणं असं म्हटलं जातं. हे एक शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर आहे आणि या शहरातील जगप्रसिद्ध असं व्यक्तिमत्व, ज्याने आपल्या प्रतिभेचं रूपांतर प्रतिमेमध्ये केलेलं आहे, एक रेकॉर्ड केलेला आहे, ते रेकॉर्ड जाणून घेण्यासाठी, त्या व्यक्तिमत्वाची भेट घेण्यासाठी, त्या व्यक्तिमत्वाला उलगडून समजून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये बसलेलो आहोत. आणि हे हरहुन्नरी जगप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे त्यांनी काय रेकॉर्ड केले अगोदर ते पाहूयात, त्यानंतर मी त्यांची ओळख करून देतो. त्यांनी 328 दिवसामध्ये 10,000 गाणी गायलेली आहेत, म्हणजे 7872 तास त्यांनी गाण्यासाठी खर्च केलेले आहेत, दिलेले आहेत. असं हा जगप्रसिद्ध रेकॉर्ड त्यांनी केलेला आहे. स्टार मेकर ॲपवर ते नंबर 1 रँक करत आहेत. त्यांची गाणी ऐकल्या जात आहेत. ते मी तुम्हाला त्याचा नंबर सांगतो. नंबर 1मध्ये 778 गाणी त्यांची आत्ता सध्या चालू आहेत, रँक करत आहेत. टॉप 5मध्ये 2756 गाणी चालू आहेत. लोक त्यांच्या गाण्याची आनंद घेत आहेत, मजा घेत आहेत. टॉप 5मध्ये 4389 गाणी त्यांची चालू आहेत, आत्ता गाजत आहेत. त्यांचे रेकॉर्ड पाहूयात. स्टार मेकर ॲपवर त्यांचे 30,000 सबस्क्रायबर आहेत, 28 लाख लाईक्स आहेत त्यांना, 2 लाख त्यांचे फॅन्स आहेत, 1 लाख गिफ्ट्स मिळालेले आहेत, 14,000, 14K त्यांची रँकिंग आहे, 1.5 लाख कॉमेंट्स आहेत जगभरामधून, जगभरामध्ये त्यांचे फॅन्स आहेत, नंबर 1वरती गाजत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1000 महिला गायकांनी, 1000 महिला गायिकांनी आग्रह करून त्यांच्यासोबत गाणी गायलेली आहेत. अशा प्रकारचं कमी दिवसामध्ये, कमी वेळेमध्ये खूप मोठं असं रेकॉर्ड करणारं व्यक्तिमत्व ज्यांना आपण आज जाणून घेणार आहोत, ते स्वतः एक ॲडव्होकेट आहेत, पत्रकार आहेत, त्यांनी विविध चॅनल्सवरती काम केलेलं आहे, गायक आहेत, ज्योतिषी आहेत आणि अशा या व्यक्तिमत्वाचं नाव आहे सन्माननीय श्री गजानन चौधरी वांगीकर सर. आणि त्यांचं हे रेकॉर्ड पाहून, त्यांची गाणी ऐकून त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगप्रसिद्ध गायक स्वर्गीय श्री किशोर कुमारजी यांचा सुपुत्र श्री अमित कुमार आणि जगप्रसिद्ध गायक कुमार सानू यांनी विशेष करून फोन करून त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या काही प्रोजेक्टसाठी त्यांना बोलवलेलं आहे, त्याबद्दल पण आपण चर्चा करणार आहोत. तर आपण जाणून घेऊयात श्री गजानन चौधरी वांगीकर सरांना. सर, तुमच्या सर्वात प्रथम मी तुमचं या स्टुडिओमध्ये आपल्या स्वागत करतो आणि तुमच्याबद्दल प्रेक्षकांना अधिक माहिती द्या.
नमस्कार. प्रथमतः निखिल सर, आपले धन्यवाद. आपण एवढा माझा सन्मान केला, सत्कार केला, आपल्या चॅनलसाठी आपण माझा इंटरव्ह्यू घेत आहात. माझा परिचय म्हणजे मी प्रॉपर अंबाजोगाईचा गजानन चौधरी. मी बेसिकली ॲडव्होकेट, त्याचबरोबर पत्रकारितेमध्ये आहे गेल्या 20 वर्षापासून. दिल्लीलाही मी होतो आणि गाण्याची आवड ही माझी पहिल्यापासूनच आहे, पण त्याला आता एक प्लॅटफॉर्म मिळाला असं आपण म्हणू शकतो.
मग आता हा जो प्लॅटफॉर्म तुम्ही शोधून काढला स्टार मेकर, तर तुम्हाला स्टार मेकर, यूट्यूब, फेसबुक या सगळ्या प्लॅटफॉर्मवर गाणी गावी असं कधीपासून वाटायला चालू झालं?
निखिल सर, बेसिकली मी लहानपणापासूनच गाणे गात होतो, पण कधी असं सिरियसली पाहिलं नाही. मी LLBला असतानाही, विद्यापीठात असतानाही, दिल्लीलाही शिक्षण घेत असताना, करिअर करत असताना, दैनिकात काम करत असताना, चॅनलला काम करत असताना गाणे गायचो. पण मागच्या वर्षी थोडा वेळ होता, लोकसभेची निवडणूक झाली आपली आणि थोडा एक रिलॅक्स म्हणून मी 2-3 दिवस आउट ऑफ पुण्याला होतो. त्या दरम्यान मला असं वाटलं की काही गाणे गावेत, तर मग अचानक मी सर्च केलं तर म्युझिक आपल्याकडे ॲप खूप आहेत हिंदुस्थानमध्ये, तर स्टार मेकर हे ॲप दिसलं. मी पाहिलं, डिटेल्स पाहिली. पहिल्यांदा 2-3 गाणे गायले. 2-3 गाणे गायल्यानंतर परत 2-4 दिवस थांबलो, परत 4-5 गाणे गायले. मला कमेंट यायला लागली. मग कमेंट असे खूप यायला लागले की गाणे regular, waiting for your song वगैरे. मग अशी मला आवड निर्माण झाली. मग 100, 200, 1000 झाले. मग 1000 झाल्यानंतर मला इतके मेसेजेस यायला लागले, लाईक यायला लागले की ती मला सवय झाली. तर मी मग डिसाईड केलं, मी पूर्ण प्लॅटफॉर्म पाहिला स्टार मेकरचा, काय रेकॉर्ड आहेत, काय काय नाही, किती काय नाही. तर मी डिसाईड केलं त्यावेळेस की का नाही आपणही करू शकू, आपल्याला गाण्याची आवड आहे. आणि आपल्याला विशेष म्हणजे माझा कॉन्फिडन्स आहे की माझे व्ह्युअर्स जे आहेत ते माझ्यावर खूप प्रेम करतात, गाण्याची आवड आहे त्यांना, माझं गाणं त्यांना आवडतं, लाईक करतात. हा जो कॉन्फिडन्स आहे, ह्या कॉन्फिडन्सवर मी एवढे गाणे गायले.
क्या बात है, वा. सर, तुम्ही 11,000 गाण्याचं रेकॉर्ड केलेलं आहे.
हो.
हे रेकॉर्ड ब्रेक केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, कसा अनुभव करता?
सर, बेसिकली मला मी गाणं गात असतानाच आनंद होतो. दुसरा आनंद किंवा आपण असं म्हणू शकतो की ज्यावेळेस मला कमेंट येतात आणि कमेंट सर तुम्ही जर पाहिले तर असे कमेंट आहेत की मी इमॅजिनही करू शकत नाही. मराठीत सांगायचं म्हणजे रेग्युलर गाणे तुम्ही गा, आम्ही वाट पाहतोय. असे काही कमेंट आहेत की कुठून तरी स्वर्गातून आवाज आलेला आहे. काही जण असं म्हणतात की आमच्या जीवनातली सगळी निराशा दूर होती, मी प्रॉब्लेममध्ये होतो, मी खुश आहे. मग ही कमेंट पाहिल्यानंतर मला असं वाटतं की आपल्यासाठी अननोन लोक ज्यांची आपली ओळख नाही, पंजाब, UP, Bihar, हिंदुस्थानात कुठं कुठे आहेत, ते जर आपल्या गाण्याची वाट पाहत असतील लाईव्हसाठी वगैरे, तर का गाऊ नये? तर मी माझे जे रेग्युलरचं सगळं हे करून मी त्यांच्यासाठी वेळ काढतो की आपल्यासाठी जर आपल्यावर अननोन पर्सनवर, एका गायकीवर जर ते इतकं प्रेम करतात तर आपणही त्यांच्यासाठी काहीतरी वेळ द्यावा. हा जो उत्साह आहे, ही जी एनर्जी, त्या एनर्जीवर मी 11,000 गाणे गाऊ शकलो असं म्हणतो. ही व्ह्युअर्सचीच एनर्जी आहे, व्ह्युअर्सचंच प्रेम आहे की ज्याच्यामुळे मी हे गाणे गाऊ शकलो.
क्या बात है. बघा प्रेक्षकांनो, 11,000 गाणी गाण्याचं रेकॉर्ड केलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की त्याच्यामध्ये सरांचा स्वार्थ आहे, पण हे काम जे त्यांनी केलेलं आहे हे त्यांच्या प्रेक्षकांसाठी केलेलं आहे. यामधून सरांची मधुर गाणी ऐकून प्रेक्षकांचं दुःख दूर होतं, त्यांना आनंद मिळतो. त्यांचे मेंटल प्रॉब्लेम्स, सध्या खूप मेंटल इश्यूज चालू आहेत, त्या मेंटल इश्यूजमधून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना दिसतो. आणि म्हणून सरांनी जे रेकॉर्ड केलेलं आहे त्या रेकॉर्डला महत्त्व आहे. आणि या रेकॉर्डसाठी आपण आता त्यांचं आणि हे जे सामाजिक काम ते करतायत त्यासाठी त्यांचं आपल्या सर्वांतर्फे अभिनंदन करूयात. सर, तुमचं अभिनंदन सर्वात महत्त्वाचं आहे.
Thank you. आणि निखिल सर, मला अजून एक गोष्ट सांगा वाटते. आत्ता तुम्ही जो मुद्दा मांडला, म्हणजे माझ्या ह्या डोक्या म्हणजे माझ्या हे ब्रेनमध्ये नाही हा की माझं एवढं रेकॉर्ड होईल, एवढे कमेंट. मी फक्त गात गेलो. आता तुम्ही जे गिफ्ट वगैरे, आता हा प्रोफेशनल पार्ट आहे गिफ्ट येणं किंवा आपण प्रोफेशनल पार्ट म्हणू, पण हे अजूनही माझ्या डोक्यात नाही की मला जर समजा माझे व्ह्युअर्स म्हणले की अजूनही तुम्ही गाणे गात राहा, तर मी हे रेकॉर्ड असंच मोठं करत जाईल. त्याला तुम्ही रेकॉर्ड म्हणू शकता. आणि मी असं म्हणू शकतो की डे टू डे लाईफमध्ये माझ्या व्ह्युअर्सचा जर आनंद मिळत असेल, त्यांना सुख मिळत असेल, तर जरूर जोपर्यंत मी आहे, श्वास माझा आहे, तोपर्यंत गाणे गात राहील.
बहुत बढिया. प्रेक्षकांचं म्हणणं तुमच्यासाठी गाणं गातच राहावं असं असणार आहे. तुम्ही लाईव्ह स्टेज शो करता, तुमचे अल्बम्स येणार आहेत, तुम्हाला आता सगळीकडून ऑफर्स यायला लागल्यात, मोठे मोठे गायक आणि म्युझिक कंपन्या तुम्हाला बोलवत आहेत. तर त्याविषयी खोलात जाऊन माहिती घेण्या अगोदर तुम्ही प्रेक्षकांना आमच्या काही ओळी तुमच्या आवाजामध्ये, सुमधुर आवाजामध्ये ऐकू शकाल का सर?
हो, जरूर जरूर.
एक दोन गाण्याचे काही कडवे गाण्याचा प्रयत्न करतो मी सर. जुनं गाणं होतं एक गाजलेलं, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के, बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मी निखिल सर मॅक्झिमम काय केलेलं आहे की जे हाय नोट्स वगैरे आहेत, अवघड गाणे, त्याची मी प्रॅक्टिस करून म्हणजे मला 150 गाणे तर सर पाठ आहेत. आता काही किशोर कुमारचे ज्याच्यामध्ये फार पॉप्युलर गाणे आहेत पण फार अवघड आहेत. रिम झिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन. म्हणजे मला हे सांगायचं आहे तुम्हाला की मी प्रॅक्टिस केली आणि प्रॅक्टिस माझ्या व्ह्युअर्ससाठी केली की मला त्यांचे काही कमेंट यायचे की कुठं हाय नोट्स कमी आहेत वगैरे ज्यावेळेस मी रेग्युलर गायचो. आणि त्याचे अनुभव तर असेच माझे सर, ज्यावेळेस मी जूनमध्ये जॉईन केले स्टार मेकर, जून जुलै ऑगस्ट पाऊस वगैरे हे माझी जर्नी असायची, कुठे असायचो, ऑफिसमध्ये असो, इथं असो, अंबाजोगाईला असो, संभाजीनगर, पुणे, तुम्ही हसताल मी जिथं वेळ भेटेल तिथं गाणे गायलेले ऑनलाईन. हा विशेष म्हणजे सर हे नाही आहे, this is online live आहे. हे जे मी गाणे गायले ते सगळे लाईव्ह गायलेत आणि ह्याच्यामध्ये ऑप्शन नाही आहे सर. ज्यावेळेस तुम्ही गाणं स्टार्ट करता ऑनलाईन लाईव्ह, त्यावेळेस 4 मिनटं 52 सेकंदाचं गाणं आहे, तर ते तेवढं 4 मिनटं 52 सेकंदात समोर जर समजा डुएट असेल समोरचे तुम्ही तेवढ्याच वेळेत ॲज it is गाणं गावं लागतं. म्हणजे इथं स्कोप नाही आहे.
क्या बात आहे. आणि हे सगळं ऑनलाईन असल्यामुळे याचं सगळं रेकॉर्ड तुम्ही त्या स्टार मेकर ॲपवर जाऊन पाहू शकता. म्हणजे इथं आम्ही थापा मारतोय असं काही अर्थ नाही आहे, सगळा डाटा तुम्हाला बघायला मिळेल. मी नेहमी म्हणतो की बेटा झूठ बोल सकता है लेकिन डेटा कभी झूठ नहीं बोलता. तर तुम्ही जाऊन पाहू शकता.
नाही नाही, माझ्या ह्याच्यावर लिंकवर जाऊन सगळ्यांनी कमेंट पाहावेत ना. माझी तर इच्छा आहे माझे 11,000 गाणे सगळ्यांनी ऐकावेत. ती लिंक आपण देऊ ना यांना, त्या लिंकवर जाऊन हे पाहू शकतील प्रेक्षक.
बरोबर. तर सरांनी हे रेकॉर्ड केल्यामुळं त्यांना खूप अवॉर्ड आणि रिवॉर्ड मिळत आहेत, त्यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. सर मला हे सांगा, हे सुरू असताना तुम्ही काही प्रोफेशनल ट्रेनिंग वगैरे घेतलेलं आहे का याच्यामध्ये? शास्त्रीय संगीत किंवा गाण्याचं काही प्रशिक्षण घेतलेलं आहे का?
Nothing, this is God gifted. आमच्या पिढीमध्ये कोणी नाही. मी म्हणजे ह्याला गॉड गिफ्टेडच, नथिंग एल्स. कुठली ट्रेनिंग नाही, काही नाही, काय नॅचरल. आता तुम्ही म्हणलात मला समजा की एक आता स्टेज शो करतो मी आणि तुम्ही म्हटलात पुण्याला तुम्ही बिझनेसमन आहात, तुमच्या कुठं एक स्टेज शो आहे आणि तुम्ही सांगितलं मला अचानक, तर मी एक 25 गाणे तर मी अगदी 2 तासात म्हणून दाखवू शकतो. म्हणजे आवड, this is no training, nothing else.
आवड असली की सवड मिळते असं म्हणतात. तर वांगीकर सरांनी कुठल्याही प्रशिक्षणाशिवाय त्यांच्या इनबॉर्न टॅलेंटचा वापर करून त्यांनी हे यश संपादित केलेलं आहे. तर सर, मला हे सांगा की किशोर कुमार आणि कुमार सानू हे जे मोठे मोठे गायक आहेत, त्यांच्या मुलांनी तुम्हाला कॉल करून तुमचं अभिनंदन केलं आणि स्वतः कुमार सानूजींनी कॉल करून तुमचं अभिनंदन केलं आणि त्यांच्या काही प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह होण्यासाठी तुमचं स्वागत केलेलं आहे, तर त्याबद्दल काही अधिक माहिती मिळेल का?
Nikhil sir, मी स्वतः ॲक्च्युली पत्रकार असल्यामुळे पॉलिटिकल माझे कॉन्टॅक्ट चांगले आहेत, परंतु मी ह्या गोष्टीला मानणार आहे, आपली मेहनत, आपलं करिअर, आपलं टॅलेंट ह्या गोष्टीवरच पुढं जावं हे माझे विचार आहेत. आता आपण जे म्हटलात ते वेल नोन गायकांचे फोन वगैरे आले मला अगोदरच 4 महिन्यामध्ये स्टार मेकर ॲपवरच मला कंटिन्युअस फोन यायला लागले होते की तुम्ही अल्बमसाठी येता का वगैरे. परंतु मी काय ठरवलं होतं की आपलं एक सेटअप कुठंतरी व्हावं, आपलं कॉन्फिडंट आपण. तर आता मग अल्बमसाठी मुंबईला जाऊन आलो मी. तर माझा प्लॅन असे टू बी फ्रँक की आपण मराठवाड्यातले किंवा आपल्या या डिस्ट्रिक्ट लेवलला आपण ज्यावेळेस विचार करतो की आपण टीव्हीवर पाहतो सारेगमप वगैरे सगळे, तर मराठवाड्यातले किंवा महाराष्ट्रातले आपण असं म्हणू शकतो, मराठवाड्यातले खूप गायक इतके सुंदर गाणे गातात, पण त्यांना तिथपर्यंत जाण्याची संधी मिळत नाही. तर माझी ही कोशिश आहे की मी डायरेक्ट संपर्क साधून अल्बमसाठी मी प्रयत्न करणार आहे आणि अल्बमसाठी जर मला काही गाणे फिल्मसाठी मिळाले तर ही अपॉर्च्युनिटी मी ती कॅच करून मी स्ट्रॉंग होऊन ह्या फील्डमध्ये आपल्या मराठवाड्यातल्या विशेषतः बीड जिल्ह्यातले जे गायक आहेत त्यांच्यासाठी मी एक डायस उपलब्ध करून देणार आहे. हा माझा मानस आहे.
खूपच चांगला उपक्रम सुरू केलेला आहे सरांनी की समाजामध्ये लपलेल्या कलाकारांना बाहेर काढून त्यांना जगासमोर मांडण्याचं काम ते करणार आहेत. सरांचे खूप सारे अल्बम्स आणि काही रेकॉर्डिंग्स आता येणार आहेत भविष्यामध्ये, त्याबद्दल आपण सरांकडून जाणून घेऊयात.
8 गाण्याचं माझं शूटिंग झालं आहे परवा मुंबईमध्ये आणि संभाजीनगरला व्हिडिओ अल्बम काढलेत मी आणि आता ते पुढच्या महिन्यात लॉन्च होईल. आणि एक मी नियर अबाउट 150 गाण्याचं मी एक लिस्ट केलेली की 150 गाण्यामध्ये मी एक 40 एक गाणे मी गाणार. आणि आताही ती एक सध्या आमचं चालू आहे, आम्ही इंटरव्ह्यू वगैरे घेतो आहे की नवोदित जे आहेत कलाकार जे गाणे गात आहेत त्यांचे आम्ही इंटरव्ह्यू घेऊन माझ्याबरोबर त्यांना लॉन्च करायचा विचार आहे की की त्यांना पहिली पायरीच पुढे जावी त्यांनी, की त्यांचं ओके गाणं, तर त्यांना कुठेतरी अपॉर्च्युनिटी मिळावी. माझा हा हेतू आहे की तिथपर्यंत पोहोचणं तर महत्त्वाचं आहे ना. ते जर उद्या मोठ्या कलाकारांबरोबर, गायकांबरोबर त्यांना जर संधी मिळाली तर डेफिनेटली त्यांच्यामधले जे गुण आहेत ते गुण पाहून त्यांना अपॉर्च्युनिटी मिळू शकेल. हा माझा प्रयास आहे.
खूप चांगला प्रयास आहे आपला सर. आपण समाजातील लपलेल्या कलाकारांना शोधून त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहात. या सगळ्या गोष्टींसाठी तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही समाजासाठी काहीतरी करण्याचं एक ध्येय उराशी बांधून पुढे निघालेला आहात. त्यामध्ये तुम्हाला नक्कीच खूप सारं यश मिळणार आहे. ज्या प्रकारे तुम्ही अनेक रेकॉर्ड ब्रेक केलेत, तसेच रेकॉर्ड तुम्ही ब्रेक करत राहणार आहात. आणि मी निखिल भातांब्रेकर उद्योजक आहे आणि या पॉडकास्टचा शेवट, या मुलाखतीचा शेवट आपण हा प्रश्न विचारून करूयात की संगीत क्षेत्रातील सर तुमची भविष्यातील वाटचाल कशी असणार आहे?
प्रथमतः मी तर आता काय केलं की माझे 10,000 गाणे झाल्यानंतर मी माझं आंबेजोगाईचं जे राहतं घर आहे तिथं स्टुडिओ केला आहे. तो स्टुडिओ माझी आवड, छंद, त्याचबरोबर ह्या भागातले जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी मी एक स्टुडिओ केला आहे की ते येऊन प्रॅक्टिस करू शकतील ज्यांना आवड आहे. हे सुद्धा उपलब्ध होणं अवघड आहे. त्याचबरोबर मुंबई आणि मुंबईतलं माझं जे प्रोजेक्ट चालू आहे आता तिथल्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते मी गाणे गाणार आहे, अल्बम काढत राहणार आहे. आणि मी एकदा सेटअप झालो म्हणजे मला सेटअप ह्यासाठी व्हायचं की मला जो उशीर झाला आपल्यामधले काही गुण ओळखायला आहे, हे आता नवीन पिढीमध्ये जे आहेत त्यांना जर समजा कळालं की आपल्याला गाणं गाता येतं तर त्यांनी तिथपर्यंत पोहोचावं, हा माझा एक उद्देश आहे की त्यांना एक कलाकारांना एक न्याय मिळावा, एक रोजगाराची संधी मिळावी, हा माझा उद्देश आहे. स्टुडिओच्या मार्फत असो, पत्रकारितेच्या मार्फत असो, मी पहिल्यापासून करत आलेलो आहे आणि करत राहणार.
खूप खूप छान वाटलं सर आपल्याशी चर्चा करून, आपल्या प्रवासाबद्दल जाणून घेऊन. आपण समाजासाठी खूप काही करणार आहात. फुल ना फुलाची पाकळी घेऊन आपण या कार्यामध्ये झेप घेतलेली आहे. तर मी ईश्वर
मला असं अजून एक जाताना वाटतं निखिल सर की यंगस्टरसाठी मला किशोर कुमारचं एक गाणं आठवतं, त्याचे एक दोन पंक्ती मी, कारण तुम्ही एवढं अचानक आलात आणि इंटरव्ह्यू घेतलेला आहे माझा, तर सडन इंटरव्ह्यू दिला, पण मला असं वाटतं की आपण पुण्याशी रुबरू आहात, तुम्ही वातावरण पुणे मुंबई मेट्रो सिटीचं माहिती आहे, परंतु रुरलमध्ये अजूनही फार अवघड आहे ह्या गोष्टी की तिथपर्यंत पोहोचणं. तर किशोर कुमारचं एक गाणं आहे ज्या गाण्यामुळे मी जास्त इन्स्पायर होतो की नर्वस स्टेजला तुम्ही असाल तरी आपण खूप काही करू शकतो, जीवनामध्ये चढ उतार चालू असतात. तर ते एक गाणं आहे, ते मी त्याची कडवे, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के, ओ राही ओ राही, ओ राही ओ राही, ओ राही ओ राही, ओ राही ओ राही. खूप काही गाणे आहेत सर जे इन्स्पायर करतात.
क्या बात है! वा वा, बहुत बढिया. खूप सुंदर अशा प्रकारचं तुम्ही गीत ऐकवलेलं आहे. एखादं गीत तुम्ही मुकेशचं ऐकू शकाल का सर?
हो. मैं शायर तो नहीं मगर हसीं, जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई, मैं शायर तो नहीं.
क्या बात है! वा वा. अशा पद्धतीनं आपल्या पॉडकास्टचा शेवट आपण करणार आहोत. शेवटच्या दोन ओळी मोहम्मद रफी साहेबांच्या जर ऐकल्या नाहीत तर ही मैफिल अधुरी राहील, म्हणून मी सरांना विनंती करतो की मोहम्मद रफींचा.
जरूर. तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ, के दुनिया में आके कुछ न फिर चाहा सनम तुमको चाह के, तुम बिन जाऊं कहाँ, देखो मुझे सर से कदम तक सिर्फ प्यार हूँ मैं, गले से लगा लो कि तुम्हारा बेकरार हूँ मैं, तुम क्या जानो के भटकता फिरा किस किस गली, तुमको चाह के, तुम बिन जाऊं कहाँ, तुम बिन जाऊं कहाँ, के दुनिया में आके कुछ न फिर चाहा सनम तुमको चाह के, तुम बिन.
क्या बात है! वा, बहुत बढिया. अतिशय दर्दी आणि गर्दी जमवणारा हा आवाज आपण ऐकलात. सरांचं यूट्यूबवरती चॅनल आहे, फेसबुक, इंस्टाग्राम आणि स्टार मेकर ॲपवरती पण त्यांचं चॅनल आहे. तर मी प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी त्या चॅनलवरती जायचं आहे,
लिंक सांगतो ना, लिंक आहे.
सरांची गाणी ऐकायची आहेत. आम्ही कॉमेंटमध्ये लिंकसुद्धा देणार आहेत. त्या लिंकवर क्लिक करून जायचं आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि या गाण्यांचा आनंद घ्यायचा आहे. सर, आपण स्टुडिओमध्ये आलात, आणि सुंदर अशी मुलाखत दिली आणि आमच्या प्रेक्षकांना तुमचे गाणी ऐकवले, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही असेच रेकॉर्ड ब्रेक करत जाओ आणि आपल्या अंबाजोगाई शहराचं, बीड जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, देशाचं नाव आपण रोशन करत जावो, याच शुभेच्छासहित योगेश्वरी चरणी अर्पण करतो आणि आपले हार्दिक रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.